नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते पाहता येणार आहे 2च मिनिटात, ते पण तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर कोठेही देता, जसे की बँकेत किंवा इतर कोणत्याही पतसंस्थेत किंवा इतर कोठेही देता आणि त्या बँकेची किंवा पतसंस्थेची जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला येणार असते SMSच्या स्वरूपात, ती तुमच्या आधार लिंक नंबरवरून मोबाईलवर येते. त्यामुळे तुमचा जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर चालू आहे का नाही हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर थोडं वर ढकलायचं आहे. इथे खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल ज्याच्यावर मी ॲरो करत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग इथे वरती तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यावर त्याच्याच खाली तुम्हाला कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा आहे असा खाली टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यावर इथे खाली दिलेल्या बॉक्समधल्या प्रोसेस बटनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग इथे खाली बघू शकता तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्याचे लास्टचे 3 अक्षर इथे दिसत आहेत. इथे दिसत असलेल्या नंबरच तुमचा आधार कार्डला लिंक आहे. तो नंबर चालू आहे का बंद आहे ते एकदा बघा आणि तो नंबर चालू करून घ्या अथवा आधार कार्ड अपडेट करून घ्या. ही महत्त्वाची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.